नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी घडामोड होते. उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत, परंतु या सगळ्या भेटीमागे नेमकं राजकारण काय आहे, पडद्यामागे काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. काल विधान परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना थेट ऑफर दिलेली होती आणि या ऑफरमध्ये ते बोललेले होते की तुम्ही सत्तेमध्ये येऊ शकता, मी तिकडे येण्याची शक्यता कमी आहे. आणि आज थेट देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची भेट होते. खरं तर महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रामध्ये जेवढी महाराष्ट्राची विधानसभा आणि जिल्हा परिषदा महत्त्वाच्या असतील तेवढीच महत्त्वाची निवडणूक असते मुंबई महानगरपालिकेची, कारण मुंबई महानगरपालिका म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे राजकीय पक्षांच्या मते आणि त्यामुळे ही कोंबडी सगळ्यांनाच हवी आहे. आणि या महानगरपालिकेवरती गेली कित्येक वर्ष शिवसेनेचं एक हाती वर्चस्व आपण बघतोय. या शिवसेनेच्या एक हाती वर्चस्वाला आपल्या महत्त्वाच्या कॉम्पिटिटरला धक्का देण्यासाठी भाजपने अख्खा शिवसेना पक्षच फोडला. पक्ष फोडल्यानंतर त्याचं चिन्ह आणि नाव हे शिंदे गटाला मिळालं. यामध्ये भाजपचा आणि अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांचा मोलाचा वाटा आहे, हे सगळा महाराष्ट्र जाणून आहे. परंतु आता भाजप वारंवार उद्धव ठाकरेंना डोळा का मारतंय, नेमकं पडद्यामागं काय घडतंय? तर मध्यंतरी एक मराठीचा मुद्दा मोठा चर्चेत आलेला होता. शालेय अभ्यासक्रमामध्ये मराठीऐवजी हिंदीची सक्ती करण्यात आलेली होती तिसरी भाषा म्हणून, आणि त्याविरुद्ध एक मोठं जन आंदोलन उभं राहिलं. उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी त्याचं नेतृत्व केलं आणि सरकारला आपले घुटणे टेकवावे लागले. सरकारने या आंदोलनाच्या वेळी माघार घेत तो निर्णय रद्द केला आणि त्यानंतर मात्र उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येत मोठा विजयी मेळावा घेतला. या विजयी मेळाव्याला झालेली गर्दी आणि त्यावेळी ज्या लोकांचा राजकारणाशी काडी मात्रही संबंध येत नाही अशा लोकांनी सुद्धा उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची घेतलेली बाजू यावरून महाराष्ट्राची हवा फिरते की काय अशी शक्यता निर्माण झाली. आणि त्यामुळेच आता येणाऱ्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये या सगळ्या गोष्टींचं मोठं महत्त्व असणार आहे. आणि त्यापासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये वितुष्ट आणण्यासाठी भाजपचे कदाचित प्रयत्न चालू आहे. एकीकडे राज ठाकरे यांना ऑफर द्यायच्या, दुसरीकडे शिंदे यांना सोबत ठेवायचं, तर तिसरीकडे उद्धव ठाकरेंशी संबंध चांगले करण्याचा प्रयत्न करायचा. अशाच प्रकारचं एकूण राजकारण भाजप खेळत आहे. म्हणजे ऐन निवडणुकीच्या वेळी या तिघांपैकी कुठल्या तरी दोघांना डच्चू देत एकाला सोबत घ्यायचं आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता मिळवायची, हेच सध्या तरी भाजपचं सूत्र आहे. त्यामुळेच देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे एकत्र जरी येत असतील तरी उद्धव ठाकरेंना सुद्धा हे माहिती आहे की याचे या भेटीमागची जी गुपितं आहे ती महानगरपालिकेमध्ये दडलेली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे या भेटीला कसं बघतात, भाजपवरती पुन्हा एकदा विश्वास ठेवणार का? आणि भाजप ज्या शिवसेनेला फोडून एकनाथ शिंदेंना सोबत घेतलेलं आहे अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंना टाळी देणार का? या सगळ्या गोष्टींचा येणाऱ्या काळातल्या राजकारणावरती मोठा परिणाम होणार आहे. राज ठाकरे सुद्धा या सगळ्या गोष्टी बारकाईने बघत आहेत आणि त्यामुळेच की काय राज ठाकरे यांनी युतीबद्दल घोषणा करताना कुठल्याही प्रकारची घाई अजून केलेली नाहीये. राज ठाकरे यांनी युतीबद्दल बोलण्यासाठी आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांवरती निर्बंध घातलेले आहेत आणि उद्धव ठाकरे मात्र युतीबद्दल दोनदा तीनदा बोलून बसलेले आहेत. परंतु राज ठाकरे आणि मनसेकडून येणारा जो रिस्पॉन्स आहे तो कुठेतरी थंड आहे की काय, या रिस्पॉन्समध्ये काही गडबड आहे की काय अशी शक्यता त्यामुळे निर्माण होते. आणि म्हणूनच उद्धव ठाकरे इतर पर्यायांची सुद्धा चाचपणी तर करत नाहीये ना, हा प्रश्न सुद्धा महाराष्ट्राला पडलाय. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटतीलच, परंतु पडद्यामागे मुंबई महानगरपालिकेचं मिशन सगळ्या राजकीय पक्षांच्या अजेंड्यावर आहे हे मात्र या घटनेतून स्पष्ट होत आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.